Geo Marathi, ते धडक ते धडक.
तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. विटा वेजेगाव रस्त्यावरील गावठाण भेंडवडे फाट्याजवळ दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात तासगाव तालुक्यातील पानमळेवाडी येथील एका वृद्धाचा मृत्यू झालाय. आनंदराव बळवंत चव्हाण असे मृत झालेल्या वृद्धाचे नाव आहे. मित्राच्या घरी जेवणासाठी गेलेल्या चव्हाण यांचा अपघाती मृत्यू झालाय. कुत्र्याला वाचवण्याच्या नादात हा अपघात झाल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. वलखड गावच्या हद्दीत कुत्र्याला वाचवण्याच्या नादात मोटारसायकल खड्ड्यात जाऊन झालेल्या अपघातात तासगाव तालुक्यातील पानमळेवाडी येथील आनंदराव बळवंत चव्हाण, वय 62 वर्षे, राहणार पानमळेवाडी या वृद्धाचा मृत्यू झाला आहे. हा अपघात बुधवारी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास घडला असून याबाबत विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तासगाव तालुक्यातील पानमळेवाडी येथील बाळासाहेब भोसले आणि आनंदराव चव्हाण हे दोघे जण आपल्या MH 10 AS 5197 या दुचाकीवरून खानापूर तालुक्यातील वलखड येथील तानाजी बाबर यांच्या घरी जेवणासाठी गेले होते. यानंतर जेवण करून परत येत असताना वलखड हद्दीतील गावठाण भेंडवडे फाट्यावरील पिकअप शेडजवळ कुत्र्याला वाचवण्याच्या नादात दुचाकी चालक आनंदराव चव्हाण यांचा गाडीवरील ताबा सुटून भीषण अपघात झाला. या अपघातात आनंदराव चव्हाण यांच्या डोक्याला जोरात मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला, तर पाठीमागे बसलेल्या बाळासाहेब भोसले हे देखील या अपघातात किरकोळ जखमी झाले आहेत. किरण देवकुळे, Geo Marathi news, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.